20 तारखेला होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ऐतिहासिक निवडणुकीच्या निमित्ताने 193 श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आपल्या महायुतीच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिती तटकरे यांच्या प्रचारार्थ म्हणजे तळ्याच्या या ऐतिहासिक गावात जी आज विराट सभा या ठिकाणी होत आहे, या सभेला उपस्थित असलेले पनवेलहून आलेले माझे सहकारी महेश जाधव, शिवदास कांबळे, सुनील मोहोळ, सुनील नाईक, आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश राठोडकरजी, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रद्युम्नजी ठसाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष नाना भौड, या नगरीच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती माधुरी घोलप, आमच्या माई, व्यासपीठात उपस्थित माझे सर्वच तिन्ही पक्षाचे सर्वच प्रमुख ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, शहरातील नगरसेवक, नगरसेविका भगिनी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, व्यापारी असोसिएशनचे प्रमुख, शेतकरी संघटनेचे प्रमुख आणि प्रचंड उत्साहाने जमलेल्या माझ्या तळेकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेले, राजमाताच्या पोटी जन्माला आले राजाधिराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या तळ्याच्या ऐतिहासिक गडाच्या पायथ्याशी तिन्ही संध्येच्या पवित्र वेळेला तुमच्याशी संवाद करताना मला मनापासूनचा अभिमान आणि आनंद या ठिकाणी होत आहे. या तळा तालुक्यातल्या माता भगिनी प्रचंड संख्येने या ठिकाणी आल्या. महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. माझ्या गेल्या अनेक वर्षाची परंपरा सातत्याने राहिली की माझ्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी तळ्यामध्ये या ठिकाणी येतो आणि तळ्यामध्ये एकदा शेवटची सभा झाली का सबंध ग्रामीण भागातल्या कानाकोपऱ्यामध्ये विचार जातो आणि भक्कमपणाची साथ तळेकरांच्या आयुष्यभरामध्ये मिळते. हे चित्र गेल्या 40 वर्षामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याने आणलं. माझ्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. खेवजी तुम्ही मनोगत व्यक्त केलं, राठोडकरांनी केलं, हिराचंद तांबे साहेबांनी केलं. तिथे 92 सालापासून माझे सहकारी राहिले. जिल्हा परिषदेवरती जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्या कालावधीमध्ये काम केलं. या सगळ्या तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मी काय काम केलं हे नव्याने सांगण्याची आवश्यकता. 4 महिन्यापूर्वी या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलो. देशामध्ये एक वेगळं वातावरण त्या कालावधीमध्ये निर्माण झालं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांनी या देशाला संविधान दिलं आणि राज्यामध्ये आणि देशामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं तर संविधान बदललं जाईल अशी अवई देशभरामध्ये उठवली गेली. तुमचा आणि माझा देश खंडप्राय देश आहे. काश्मीरपासून कन्याकुमारी पसरलेल्या खंडप्राय देशात अनेक धर्मीय लोक राहतात, अनेक बोलाचालीचे लोक जातात, न बोलता येणार न मोजता येणारे इतक्या समाजाचे नागरिक या ठिकाणी राहतात. पण या देशाच्या प्रियांबलमध्ये सुरुवातीचं एक वाक्य त्या ठिकाणी बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, हा माझा देश धर्मनिरपेक्ष विचाराचा देश असेल.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना सोबत घेत, सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनाही त्या कालावधीमध्ये अभिप्रेत होतं सर्वांना सोबत घ्यावं. ते त्यांनी भोसल्यांचं राज्य म्हणून कधी त्यांनी सांगितलं नाही. ते राज्य रयतेचं आहे अशाच पैकी भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. आणि म्हणूनच या देशामध्ये ज्यावेळेला तशा पैकीचा एक खोटा अपप्रचार झाला, त्याचा परिणाम झाला. माझ्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला मी सबंध मावला मतदारसंघामध्ये फिरत होतो. देशामध्ये पंतप्रधान सांगत होते, राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव सांगत होते, देवेंद्रजी सांगत होते, अजितदादा सांगत होते की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातली संविधान बदललं जाणार नाही. हे कालही आम्ही सांगत आलो, आजही हा सांगतोय आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा या देशातील संविधान अबाधित त्या ठिकाणी राहील. लोकांच्या मनामध्ये ते एवढं बिंबलं गेलं की त्याच्यातून विचाराचं आणि मतांचं ध्रुवीकरण त्या कालावधीमध्ये झालं. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक असुरक्षेची भावना त्या कालावधीमध्ये निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रश्न त्या कालावधीमध्ये निर्माण झाले आणि या देशातल्या जनतेने तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं. होय, मला अभिमान वाटतोय, ज्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी राजकीय भूमिका प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 2019 मध्ये तुम्ही 32,000 निवडून दिलं आणि यावेळेला 82,000च्या मताधिक्याने निवडून दिलं. हे केलेल्या कामाचं फलित त्या ठिकाणी. मी घासून नाही आलो पत्रकार मित्र, मी ठासून आलो. जनतेचा विश्वास माझ्या पाठीमागे होता, पण अशा पैकी साथ त्या कालावधीमध्ये सुद्धा मिळाली. काय आठवतं वकील साहेब, त्यावेळेला निवडणूक ज्यावेळेला जाहीर झाली त्यावेळेला सुरुवातीलाच सगळीकडे सर्वे येत होते. रायगड मतदारसंघामध्ये सुनील तटकरे पराभूत. निवडणुकीचा अर्ज भरला तेव्हा इथे सुरू झाला, निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा इथे मतदानाचा दिवस संध्याकाळी 7 वाजता सगळ्या वाहिन्यांच्या वरती सर्वे दाखल झाला आणि रायगडची जागा आणली. मतदान ते मतमोजणी या दिवसापर्यंत सुद्धा आणि मतदानाच्या मोजणीच्या आदल्या दिवशी सुद्धा सगळ्याच वाहिन्यांनी सांगितलं की रायगडमधली सीट निवडून देणार. माझा विश्वास होता माझ्या जनतेवरती. मतमोजणी ज्यावेळेला अलिबागला झाली, सेवाधार मतदारसंघातल्या ज्यावेळेला पेट्या फुटल्या आणि ज्यावेळेला तळा दाखवायला लागला त्याला घड्याळाचा गजर अलिबागच्या त्या किल्ल्यापासून तो या तळाच्या गडापर्यंत त्या ठिकाणी पाहिला. प्रचंड प्रमाणावरची साथ या बसलेल्या सर्व सहकार्यांनी दिली, महायुतीच्या सर्व नेत्यांनी दिली आणि गेली 40 वर्ष अविरतपणाने या तालुक्यामध्ये सेवेचं व्रत आणि बसा घेतल्यासारखं काम केलं. त्याच्यावरती शिक्कामोर्तब तुम्ही घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत केलं, त्याचा आवर्जून उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने मी करू शकतो. देशामध्ये पुन्हा इंडियाचं सरकार प्रस्थापित आलं. देशामध्ये संविधान आहे, राहणारच. शेतकऱ्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी त्या ठिकाणी घेतली गेली आणि त्याच्यातून सुद्धा आज आपण पाहतो आहोत राज्यामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने एक अर्थसंकल्प घोषित केला.
मी जबाबदारी सांगतोय आणि तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला सांगतोय. परवाच्या दिवशी कार्तिक पौर्णिमा झाली, एकादशी झाली, शीतल चांदण्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी बसलो आहोत. अजितदादांनी अर्थसंकल्प मांडला. त्यांच्या डाव्या बाजूला म्हणजे पहिल्या दुसऱ्या हस्त्यावरती देवेंद्रजी, पहिल्या हस्त्यावरती एकनाथराव शिंदे होते. आणि दादांनी घोषणा केली, या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माय बोंगल्यांच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली जाईल असं त्याने अर्थसंकल्पात सांगितलं. त्याला तुमची लेक असलेली, तुमची आमदार असलेली, तुमची बहीण असलेली अदिती त्यांच्या पाठीमागच्या बाजूला बसली होती. आजही तो व्हिडिओ बघा, तिला तो सन्मान त्या कालावधीमध्ये तुमच्या आयुष्यातला त्या ठिकाणी योजना प्रसिद्ध झाली. होय, मी 2010 सालामध्ये या राज्याचा 50वा अर्थसंकल्प मांडला. राज्य स्वर्गीय चव्हाण साहेबांनी स्वराज्याचा मंगल कलश शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदान.